जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अ, शक्तिवर्धक अ, खजूरचे लाडू.
हे शंभर ग्रॅम खजूर आहे. ह्याला स्वच्छ धुवून कोरड्या कापडाने पुसून घेतलेलं आहे. हे एक वाटी एवढं
खोबरे.
खिसलेलं खोबरं आहे. हे जे मागचे असं साल काढून घ्यायचे, मग खिसायचंय. आणि हे थोडंसं डिंक आहे. हे कढई गरम करून घेतलेले, हे तूप घालून घेऊया. हे आमच्या घराचं साजूक तूप आहे. हे तूप गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात हे डिंक तळून घ्यायचंय. हे डिंक तळून झाले, आता याला काढून घेऊया. आता ह्याच तुपात खोबरं भाजून घ्यायचे. खूप कमी वेळेच भाजून घ्यायचंय. ह्याला मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचंय. आता ह्याला एका ताटात काढून घ्यायचंय. आता ह्याच्यात अजून तूप घालायचंय. ह्याच्यात आता खजूर घालून घ्यायचंय. ह्यालाही थोडस भाजून घ्यायचंय. आता ह्याच्यात मनुके घालून घ्यायचे. हे स्वच्छ धुवून कोरड्या कपड्याने पुसून घेतलेलं आहे. ह्याला आता भाजून घ्यायचंय सोबत. हे थंड झाल्यानंतर ह्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दगडामध्ये चेचू शकता. हे अर्धा चमचा इलायची पुडी टाकायचे. हे खजूर वाटून झालेलं आहे. आता हे खोबरं वाटून घ्यायचे. खोबऱ्यामध्ये डिंक डिंक घालायचं, डिंकही वाटून घ्यायचंय. हे खोबरं वाटून झालेलं आहे. आता याला वाटलेले खजूर सोबत मिक्स करून एकजीव करून घ्यायचंय.
झालं.
आता याला लाडू बनवून घ्यायचे त्याचे. हे चला, आपलं लाडू तयार.
मी थोडं टेस्ट करून बघतो. वा, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.